या उक्तीप्रमाणेच ज्यांनी आपलं संपूर्ण जीवन समाजासाठी समर्पित केलं. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ही भावना ज्यांनी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जपली आणि अगदी निस्वार्थी भावनेतून समाजाच्या हृदयात आजही ज्यांचं स्थान अढळ आहे, असे कर्मवीर शंकररावजी काळे साहेब. कोसाका उद्योग समूह हा भरभराटीला आणून साखर कारखान्याच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्यामध्ये साहेबांचा सिंहाचा वाटा होता.
ते नेहमी नेहमी असं म्हणायचे का ह्या आपल्या संस्था सक्षम असल्या, तिथं चांगला कारभार केला आणि जर चांगल्या चालवल्या तरच या टिकतील. आणि हे टिकलं, ही लक्ष्मी, ही आपली तालुक्याची कामधेनू आहे, ही जर वाचली तरच आपण शेतकरी वाचू. जर या संस्था चांगल्या राहिल्या तरच लोकांना दोन पैसे मिळतील. लोकांना दोन पैसे मिळाले, कामगारांना दोन पैसे मिळाले तरच ह्या तालुक्यातली बाजारपेठ टिकेल, ह्या तालुक्यातले व्यापारी टिकतील. म्हणजे त्यांचं असंच नाही, शेतकरी जगले पाहिजे असं नाही, त्याच्याबरोबर कामगारांचं हित साधलं पाहिजे. ते कामगारांना दोन पैसे मिळाले तर व्यापारी पेठ बी चालते. आज बी बोनस झाला, कारखान्याचे पगार झाले का बाजारपेठ एकदम खुलून जाते. ही अशी त्यांची धारणा होती. आणि कामगारांच्या बाबतीत सुद्धा ते कामगारांना सांगायचे की तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. म्हणजे काळे साहेबांनी जेवढं अशोकदादावर जीव होता ना, तेवढं कारखान्याच्या सहकारी संस्थेला जपलेलं आहे.
आणि त्यामुळेच कोपरगाव तालुक्याला महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया असं संबोधलं होतं. परंतु या कॅलिफोर्नियाला नजर लागून हा कॅलिफोर्निया पाण्यामुळे काळवंडला जाणार याची 90च्या दशकातच साहेबांना जाणीव झाली होती. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून दारणा आणि गंगापूर धरणातून कोपरगावला मिळणारं पाणी हिरावून घेण्याचा प्रयत्न होत असताना त्यांनी सर्वप्रथम आपल्या हक्काच्या 11 TMC पाण्यासाठी लढा उभारला. मायबाप सरकार आपलं गाऱ्हाणं ऐकत नाही हे पाहून न्यायालयात याचिका दाखल करून रस्त्यावरची लढाई देखील साहेब लढले. रस्ता रोको केलं, पाणी परिषद भरून जनजागृती केली.
साहेबांनी अंतरलेलं पाणी हे पुस्तक लिहिलं. पण पुस्तक लिहून कधी पाणी मिळतं का हो, अशी उपहासात्मक टीकाही त्यावेळी करण्यात आली. साहेबांनी या टीकेला खिलाडू वृत्तीनं स्वीकारून आपल्या लढ्याची धार कुठेही कमी होऊ न देता आपला लढा अविरतपणे सुरूच ठेवला.
गोदावरी खोरे हे तुटीचं खोरं आहे याची साहेबांना चांगली जाण जाण होती आणि म्हणून या गोदावरी कालव्यांकरता किंवा गोदावरी खोऱ्याकरता जास्तीचं पाणी कसं उपलब्ध करता येईल याच्याकरता साहेबांनी याचा खूप अभ्यास केला. त्यांनी तो धरण दौरा केला 3 दिवसाचा, प्रत्येक धरणाचा अभ्यास केला, त्याचा कमांड एरियाचा अभ्यास केला आणि त्यातलं जास्तीचं जे पाणी ते गोदावरी बेसिनमध्ये कसं येईल आणि हे ज्या काय वॉटर बोर्ड जे या कशा भरतील याचा साहेबांनी त्याचा स्वतः इंजिनियर असल्यामुळं त्यांनी तो अभ्यास केला आणि त्यानंतर त्यांनी त्याच्या सूचना दिल्या. त्या सूचना म्हणजे कशा की समजा त्यांनी एक पहिली सूचना कुठली दिली की शॅडल डॅम आहे, या शॅडल डॅमला नुकतीच महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली होती. त्या वैतरणा धरणामध्ये शॅडल डॅम बांधून धरणाच्या फुगवट्यावर शॅडल डॅम बांधून जास्तीचं जे पाणी ते गोदावरी खोऱ्यात वळवणं किंवा ते जे कटक योजनाद्वारे खंदक खोदून वैतरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी ते गोदावरी बेसिनमध्ये वळवणं किंवा वळण बंधारे बांधून वळण बंधाऱ्याद्वारे जे मिळणारं पाणी ते गोदावरी खोऱ्यामध्ये वळवणं, अशा प्रकारच्या विविध योजना. त्यानंतर जो काही किकवी धरण प्रकल्प आहे, किकवी धरण प्रकल्प हा गंगापूर धरणामध्ये गाळ साचल्यामुळं ते गोदावरी कालव्याचं पाणी कमी झालं म्हणून गोदावरी किकवी धरणाला मान्यता द्या अशा प्रकारचा पाठपुरावा काळे साहेबांनी केल्यामुळं तिच्या धरणात त्यांना मान्यता मिळवली. परंतु शासन पुढे निधी उपलब्ध करून देणार तर साहेब त्राग्यानं म्हणायचे की मी कर्ज रोखी उभारतो, मी बँकेचं कर्ज काढतो आणि हे किकवी धरण पूर्ण करून या किकवी धरणाचं पाणी आमच्या गोदावरी कालव्यांना द्या, अशा प्रकारचा साहेब अतिशय तळमळीने त्या ठिकाणी मांडायचे. आणि म्हणून काळे साहेब खऱ्या अर्थाने एक पाण्याचे दूत होते, जलदूत होते असं मला या ठिकाणी म्हणावं वाटतं.
संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर तयार झालेल्या अहमदनगर जिल्हा परिषदेचे पहिले अध्यक्ष होण्याचा बहुमान मिळवून त्यांना सलग 10 वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. या संधीचं सोनं करताना त्यांच्या हातून पंचायत राज व्यवस्था संरचनेच्या दृष्टीनं विविध क्षेत्रात त्यांनी केलेल्या अद्वितीय कामांमुळे साहेब कायम लोकांच्या लक्षात राहिले. सहकारातून ग्रामीण विकास हे तत्व प्रत्यक्षात साकारताना स्थानिक पातळीवर शेती व्यवसायाला आधुनिक रूप देण्यासाठी बियाणांपासून यंत्रसामुग्रीपर्यंत शेतकऱ्यांना पोहोचवण्यात पुढाकार घेऊन शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केलं. शेतीसाठी बारमाही पाणी मिळावं म्हणून अनेक योजना राबवल्या. ही सगळी कामं अहमदनगर जिल्ह्याच्या विकासासाठी पायाभूत ठरली. जिल्हा परिषदेच्या याच यशस्वी कामगिरीमुळे साहेब जिल्हा पातळीवरून राज्य पातळीवरील राजकारणात गेले.
हक्काचं जे 11 TMC पाणी आहेत ते गोदावरी उजवा आणि डाव्या कॅनॉलला शेतकऱ्यांना ते मिळालंच पाहिजे आणि त्याच्यातून ऊसाचं उत्पन्न वाढलंच पाहिजे आणि कारखाना सुरळीत चाललाच पाहिजे आणि कारखान्याची कॅपॅसिटीप्रमाणे तो ऊस उपलब्ध झालाच पाहिजे. आणि म्हणून कारखान्याने ऊस विकास माध्यमातून थकलेल्या सभासदांचं इरिगेशन पट्टी भरून, ती पट्टी भरून पुन्हा त्यांना ब्लॉक मिळवून दिले आणि ते ब्लॉक मिळवून देण्याकरता साहेबांनी जे परिश्रम घेतले त्या परिश्रमाचाच भाग म्हणून आपल्याला आज कॅनल पाणी येतं. एके वर्षी दुष्काळामुळं कारखान्याचं क्रशिंग कमी झालं. त्यावेळेस एक सालीची पद्धत सुरू झाली. एक साली ऊस हा 8 ते 10 महिन्याचा त्यावेळेस होता आणि तो 1 लाख टन ऊस गाळण्याकरता कारखान्याने पुन्हा नामदार हायकोर्टात जाऊन पुन्हा लायसन मिळवलं आणि एक महिन्याची परवानगी मिळवली आणि त्या एक महिन्याच्या पिरियडमध्ये साहेबांनी त्यावेळेस 1 लाख क्रशिंग अधिक केलं. ऊसाला रिकव्हरी नव्हती, ऊसामध्ये पाणीच होतं, पण ती साखर पोती भरत होती आणि ती साखर उपलब्ध केली आणि ती मार्केटमध्ये गेल्यानंतर योग्य वेळेस योग्य भाव देण्याकरता ते साखर कारखान्याला मदत झाली, शेतकऱ्यांना भाव देण्याकरता. हा एक मुद्दा या ठिकाणी मी आवर्जून सांगण्यात मला आनंद होत आहे.
साहेबांनी समर्थपणे समाजकारण आणि राजकारण केलं. त्या कामाची दखल पक्षश्रेष्ठींनी घेऊन 1991च्या लोकसभा निवडणुकीत साहेबांना काँग्रेस पक्षातर्फे खासदारकीची उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत 1 लाखाहून अधिक मताधिक्यांनी साहेब विजयी झाले. विकास कामं करताना त्यांनी कधीच आपल्या तालुक्यापुरता किंवा जिल्ह्यापुरता संकुचित विचार न करता सर्वांना समान न्याय देऊन विकासाचे प्रश्न मार्गी लावले.
शंकररावजी काळेंसारखं एक सुसंस्कृत नेतृत्व की ज्यांच्याखाली आम्हाला काम करण्याची संधी मिळाली. साहेबांनी जे आम्हाला एक मार्गदर्शन केलं, जे आम्हाला कायम शिकवण दिली, ती आजही आम्हाला आमच्या सार्वजनिक जीवनात, राजकीय जीवनात आणि सामाजिक कार्य करताना ते त्या शिकवणीचा उपयोग होत असतो. त्याच्याही पलीकडं मी सांगेन की साहेब हे चांगले कार्यकर्ते निर्माण करण्याचं एक चालतं बोलतं विद्यापीठ होतं. त्यांनी फार मोठमोठे चांगले कार्यकर्ते संपूर्ण कोपरगाव तालुक्यातूनच नाही तर संपूर्ण नगर जिल्ह्यातून सुद्धा घडवले आणि आजही अनेक मोठ्या पदांवरती साहेबांचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने, चांगल्या विचारांनी, साहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन आजही काम करतात.
ग्रामीण भागातलं वास्तव्य आणि ग्रामीण भागातल्या जनतेशी जुळलेली नाळ यामुळं ग्रामीण भागाच्या अडचणी काय असतात हे त्यांनी जवळून पाहिलं होतं. ग्रामीण भागातील शेतकरी, कष्टकरी जनतेचं राहणीमान उंचावण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे ओळखून साहेबांनी ज्याप्रमाणे सहकारात अजोड योगदान दिलं त्याच तोडीचं योगदान शिक्षण क्षेत्रात देखील दिलंय.
शिक्षण क्षेत्रात ते हमेशा मला बोलायचे, अरे तुझा समाज इतका मागं राहिला तर शिक्षणापासून का वंचित राहतो? दोन पाने एक पकड घेतली की त्याचं तो उपजीविका भरून काढतो. वयाच्या 10-11 वर्षीच तो पकड पाना घेऊन कामाला लागतो. त्याचं शिक्षण जर असलं तर तो कुठल्या कुठं जाईल. पण शिक्षण हीच म्हणजे इतकी मोठी शक्ती आहे का काही माप नाही त्याला. तिच्यापासून प्रगतीपथावर जायचं असेल तर शिक्षण हेच संपत्ती त्याची फार महत्त्वाची. बाकीची इस्टेट काहीच कामाची नाही, असे त्यांचे उद्गार आम्हाला राहायचे.
ज्यांना ज्यांना कर्मवीर भाऊराव पाटलांचा सहवास लाभला त्या भाग्यवंतांमध्ये साहेब आहेत. कर्मवीरांच्या सहवासामुळे साहेब भारावून गेले होते.
मी साहेबांना प्रश्न केला की साहेब, तुम्ही खाजगी आपली कारखान्यामार्फत इंजिनिअरिंग कॉलेज किंवा मेडिकल कॉलेज का काढलं नाही? तेव्हा साहेबांनी जे उत्तर दिलं ते अतिशय म्हणजे आजही विचार करण्याजोगं आहे. साहेबांनी मला सांगितलं की जेव्हा कर्मवीर अण्णा हे वस्तीवरती आले आणि त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं की शंकररावजी, तुम्हाला हे काम अविरतपणे रयत शिक्षण संस्थेचं काम करावं लागणार आहे, तळागाळातल्या मुलांपर्यंत शिक्षण हे घेऊन जावं लागणार आहे. आणि ते जे वचन आहे साहेबांनी शेवटपर्यंत निभावलं असं मला वाटतं.
ज्यावेळी त्यांच्यावर रयत शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली त्यावेळी सतत 15 वर्ष अध्यक्ष असताना त्यांनी रयत शिक्षण संस्थेचा वटवृक्ष फुलवला. साहेबांना प्रसिद्धीची हाव नव्हती की पदाची लालसा नव्हती. कर्मवीरांनी दाखवलेल्या ज्ञानप्रकाशात वाटचाल करत करत त्यांनी खेडोपाड्यात गोरगरिबांच्या दारात शिक्षणाची गंगा पोहोचवली. 3 लाखाहून अधिक विद्यार्थी आणि 13,750 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग असा डोलारा उभा करून 1975 साली असलेलं 5 कोटीचं रयत शिक्षण संस्थेचं वार्षिक बजेट त्यांनी आपल्या कारकिर्दीत 50 कोटींपर्यंत नेलं. त्यामुळे आजवरच्या रयत शिक्षण संस्थेच्या इतिहासात साहेबांच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीला अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं अधोरेखित होतं.
सर्वसामान्य माणसाकरता, गरीब शेतकऱ्याकरता, तळागाळातील लोकांकरता जी तळमळ साहेबाची असायची तर ती म्हणजे मनापासून असा माणूस तर होणेच नाही. कारखान्याच्या सत्तेतून समाजोपयोगी कामे कशी होतील, ती सत्ता जी होती त्यांच्याकडं ती सत्ता त्यांनी तळागाळातील लोकांकरता वापरली, सभासदांकरता वापरली, बिगर सभासदांकरताही वापरली. रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन या नात्याने गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं म्हणून कारखान्यातून काही फंड काही कपात करून गावोगावी त्यांनी हायस्कूल काढली.
माणसानं खावं पोटासाठी पण जगावं समाजासाठी, या वृत्तीनंच साहेब आयुष्यभर जगले. सारा गावच काय, संपूर्ण जिल्हाच माझं कुटुंब आहे. इथे कोणीही मला परका नाही, सारे माझे आहेत. ही विचारसरणी स्वतः जगणारे आणि समाजात रुजवणारे साहेब जनसामान्यांसाठी सावली देणारा, आसरा देणारा वटवृक्ष होते.
समाजकारण आणि राजकारण करताना त्यांनी जीवनात अनेक कटुगोड आठवणींचा अनुभव घेतला. दुःखाने न खचणारं आणि सुखात हुरळून न जाणारं साहेबांचं व्यक्तिमत्व होतं. मातीत मरणारे तर अनेक असतात, पण आपल्या मातीसाठी मरणारे मोजकेच असतात. त्यापैकी आदरणीय साहेब हे एक होते.
साहेब काय म्हणायचे, जो माणूस सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो त्यांनी चारित्र्य संपन्न असलं पाहिजे. चारित्र्य संपन्न हा साहेबाचा सर्वात आवडता गुण, सगळ्यांना सांगण्याचा, उपदेश करण्याचा. काय म्हणायचे, चारित्र्य संपन्न माणूस पाहिजे. काळे साहेबाच्या या सगळ्या गुणांना संपन्न असल्यामुळे काळे साहेबासारखा राजकारणातला संत पुन्हा होणे नाही.
साहेबांच्या पश्चात साहेबांचं आदर्श समाजकारण, निस्वार्थ राजकारण, पाणी प्रश्नाची लढाई आणि शैक्षणिक कार्याचा वारसा माजी आमदार अशोकदादा काळे यांनी देखील समर्थपणे पुढे चालू ठेवला. कोसाका अर्थात आजचा कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना आणि उद्योग समूहाला प्रगतीपथावर ठेवलं. आता ही जबाबदारी साहेबांचे नातू आमदार आशुतोषदादा काळे यांच्या खांद्यावर आहे. काळे परिवाराचा हा समाजकारणाचा वारसा पुढे घेऊन जात असताना साहेबांच्या विचारांचा वारसा देखील आशुतोषदादांनी जपलाय. तोच संयम, तोच साधेपणा आणि तेच नेतृत्वगुण जसेच्या तसे आशुतोष दादांमध्ये उपजतच असून साहेबांच्या विचारांचे वारसदार असलेल्या आशुतोष दादांमध्ये साहेब दिसतात.
मला काळे साहेब त्या काळात दिल्लीहून फोन करायचे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचे. त्याचप्रमाणे अशोकदादांनी पारनेरवरून शुभेच्छा दिल्या. मला आशुतोषमध्ये काळेसाहेब स्वतः आहेत असंच वाटतं.
साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आमदार आशुतोषदादा काळे यांनी माजी आमदार अशोकदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 3.5 वर्षात विकासाच्या बाबतीत कोपरगाव मतदारसंघाचा जो कायापालट केला तो वाखाणण्याजोगा आहे.
दादाकडे आता अशी तर दादा सुद्धा पाण्याचे प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडले. आता आता ह्याच अधिवेशनात त्यांनी सांगितलं की बुवा आम्हाला पश्चिमेकडून जाणारं पाणी पूर्वेकडे वळवा, तरच आमचा नाशिक जिल्ह्याचा किंवा सिन्नर तालुका, निफाड तालुका, कोपरगाव तालुक्याचे प्रश्न सुटू शकतील, असं त्यांनी विधानसभेत आता आशुतोष दादांनी मांडलं.
2.5 वर्षात महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून 1200 कोटी निधी आणला आणि विरोधी पक्षाचे सरकार असताना देखील एका वर्षात 552 कोटी मिळवण्याची ऐतिहासिक कामगिरी करून दाखवली. यामुळं निश्चितच कोपरगाव मतदारसंघाचे भविष्य उज्ज्वल असून आमदार आशुतोष काळे यांच्या हातात ते सुरक्षित असल्याचं दिसून येतं.